तहसील प्रशासनाची तत्परता. मौजा पिपरी येथील गावठाणातील आबादी लेआउट मधील घरांच्या सांडपाण्याचा प्रश्न सोडवण्यात ग्रामपंचायत प्रशासन पिपरी अपयशी ठरले होते. त्यामुळे गावकऱ्यांनी तालुका प्रशासन मौदाकडे सांडपाण्याची व्यवस्था न झाल्यास 15 ऑगस्ट पासून उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने 14 ऑगस्ट रोजी तहसीलदार मौदा श्री दत्तात्रय निंबाळकर, नायब तहसीलदार श्रीमती योगिता दराडे, मंडळ अधिकारी श्री अनिल भगत, ग्राम महसूल अधिकारी तुषार इडपाते, उपअधीक्षक भूमी अभिलेख विभागाचे श्रीमती झिले व त्यांचे सहकारी यांनी मोक्यावर जाऊन गावालगतच्या शेतीची मोजणी करून शेताची हद्दी कायम केली व लगतच्या लेआउटमध्ये नाली बांधकामासाठी जागा निश्चित करून दिली. त्यामुळे ग्रामपंचायत पिपरी यांनी तत्परतेने नालीचं बांधकाम करावे, तसेच सांडपाणी व पावसाचे पाणी गावकऱ्यांच्या घरात जाणार नाही याची दक्षता घ्यावी. तहसील प्रशासन मौदा यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे गावकऱ्यांची समस्या सोडवण्यात मदत झाली. त्यामुळे गावकऱ्यांनी तहसील प्रशासनाचा आभार मानले. यावेळी ग्रामसेवक संतोष चोपकर, सरपंच चरडे, श्री रमेश्वर लिचडे, पोलीस पाटील काबळे व गावकरी उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.
नाही, इकून बघा ना.
तहसीलदार साहेब चिल्लावत आहेत.
काय झालं? तुम्ही पत्रकार आहात ना? कसं आहे यार?
दिवस झोपा काढतो काय म्हणतो.
आणि पहिले कोण आला?
तरी तुम्ही त्याला
अनिल भाऊ, पहिले कोण आला?
आम्हाला काय माहित?
हा हा तुला तो कोणता नाही भेटत तुला. हा, हा, चालेल. नाही नाही, पहिला हे
ते शेती आमची.
चालेल.
त्या शेतीवर आहे साहेब, त्या शेतीमध्ये
ह्या शेतीमध्ये आहे पूर्ण.
पूर्ण संडास बाथरूम जे आहे ते शेतीमध्ये.
म्हणजे सांगितलं होतं तर मग ते मदत कशाला देऊ होत होते समोरचं.
त्यांनी केलं त्यांना काय म्हणलं?
त्याला सांगितलं तो तोडायला तयार होता जुनावाला, नंतर मग पुढेही बांधून टाकला येईल.
जरी समजा असेल तर तिथून कसं काढायचं?
सरपंच साहेब, तिथून सरळ आले, इथून नाली कुठून निघेल?
हा, तोच तो विषय झाला आणि तेव्हा तोडायला तयार होते. जेव्हा आम्ही पंचनामा करायला आलो त्याच्या आधी, म्हणजे 4 महिने हे तोडून देतो म्हणे, पण त्यांनी अजून पुन्हा मागे नवीन बनवलं.
हां,
आता करायचं काय करायचं?
कामात आहे तहसीलदार साहेब, नंतर बोलतो.
जेव्हा नालीचा विषय येईल म्हणे तर मी म्हणजे तोडून टाकेन, माझी काही हरकत राहणार नाही असं बोललो.
आता हरकत म्हणलं का?
नाही, आता इकडचा विषयच नाही आला ना काही.
आणि मग इकडचं म्हणजे नाली मग करून कसं कुठं पाणी सोडणार तुम्ही?
त्यांना मला विचारून घ्या,
कारण हे मग बनणार कसं हेच मध्ये असल्यामुळे आपल्याला ज्या रस्त्याने जायचं आहे त्या रस्त्यावर जर काहीतरी मोठा भगदाड पडला तर आपण जाणार कसं?
कारण की
तो विषय तोच आहे.
मग
त्यांना विचारलं का?
कमिटी म्हणून डिसिजन काढा तुम्ही.
नाही, हे घरी
तो आहेत ना, हे घरवाले आहेत ना, हे जे काही संडास बाथरूम आहे ते असतील नाही तर ते बोलायचे.
हे
ते संडास बाथरूम कोणाचे?
बोला ना.
ते नाली करायची कुठून करायची इथून?
हो हो.
नाली या रस्त्यावर बांधून ठेवली मध्ये.
मध्ये आता सर्वांनी बांधला तर आम्ही बांधला, तिथं काय आहे का पहिल्यापासून काय काय आता काय?
पहिलेपासूनच आहे साहेब, आमच्या पुराणी बाथरूम होती, त्याच्यावरच तो बांधकाम केला आहे.
हो ना, किती दिवसाचं आहे आमच्या तरी, असं थोडी आहे.
पुराणा संडास होता तर पुराण्यापासूनच आहे.
ते ते हे काय नालीचं चेंबर आहे?
नाही सर,
नाली आहे इथून, इथून आहे का इथून आहे?
नाली समोरून आहे.
नाली आहेच नाही इकडं.
नाही, इकडे आहे,
हा, तेच.
ते पुढची नाली आहे.
हा इथं शंभर आहे गोट्यापाशी, तुम्हाला रोड थोडी आहे आणि घेतून आले ना तुम्हाला इथं शंभर आहे तिथं.
तोच चेंबर आहे.
नाली आपल्याला भरोसा.